भाजप आमदार खासदारांनी हिंदुत्वाचं सोंग करू नये, प्रमोद मुतालिक. बेळगाव सर्किट हाऊस येथे श्रीराम सेनेची बैठक झाली. यावेळी बोलताना श्रीराम सेना संस्थापक प्रमोद मुतालिक म्हणाले, जसे शेख हसीना यांची सुरक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली, तशी बांगलादेशी हिंदूंची देखील सुरक्षा करावी. भाजप आमदार खासदार नुसते निवडणुकीपुरतेच हिंदुत्वाचे गुणगान गाऊ नये, हिंदुत्वाचं सोंग करू नये, अशा शब्दात नाराजी व्यक्त केली. यावेळी उत्तर कर्नाटक प्रमुख रविकुमार कोकितकर, चंदगड तालुका प्रमुख महांतेश देसाई, उपाध्यक्ष तुकाराम मरगाले, बेळगाव जिल्हा कार्याध्यक्ष विठ्ठल गडडी यांच्यासह बेळगाव व चंदगड तालुक्यातील श्रीराम सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया प्रमोद मुतालिक पुढे काय म्हणतात.
जागृत करा.
सर, शेख हसीना भारतात त्यांना राहायला हे देतात भारताचे पंतप्रधान, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
नाही, शेख हसीना रक्षणा करता त्यांनी कुठल्याही देशाला त्यांनी अप्लाय करून रक्षण करू शकतात अप्लाय. पण आता रक्षण केलेलं ठीक आहे. मी प्रधानमंत्रींना सांगत आहे की तिला कसं माजी प्रधानीला कसं रक्षण दिला तसं बांगलादेशमध्ये हिंदू समाजाला रक्षण नाही आहे. तुम्ही काही बोलत नाही, मौन आहे. श्रीमती इंदिरा गांधी 71 मध्ये वार करून पाकिस्तानला तोडून बांगलादेश निर्माण केलेलं आम्हीच भारतच केलेलं आहे. मी आता सांगतो, शेख हसीनाला कसं रक्षण दिलं तसं त्या देशातले हिंदू समाजाला रक्षण द्या. हिंदूंचा अत्याचार झाला, देवळं फोडायला लागले, तिथले जे शिक्षकांना बाहेर घालायला लागले, मारपीट करायला लागले, शाळा कॉलेजमध्ये घुसायला लागले. तर आम्ही आग्रह करणार, देशभर आता आग्रह करणार की प्रत्येक हिंदू बंगला निर्माण करा. हे निरंतर चालूच राहणार. हिंदू समाजावर अत्याचार चालूच राहणार. प्रत्येक हिंदू बंगला म्हणून निर्माण करा, युद्ध करून करा. इंदिरा गांधींनी युद्ध करू शकतात, तुम्ही का नाही? आता तरी ताकद आहे तुमच्याकडे भरपूर. तर त्या हिंदू समाजामध्ये चाललेला काय अत्याचार आहे हे आम्ही सहन करणार नाही.
सध्या जे केंद्र सरकार हिंदूच्या संदर्भात जे पाठमोर आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं आरोप करताय, जसं निवडणुकीच्या कालावधीत त्यांनी जे हिंदुत्व म्हणून सरकार म्हणून निवडणूक लढवतात, त्याबद्दल तुमचं मत?
नाही, काय झालंय, हिंदू समाजाचं मत पाहिजे असेल तर हिंदुत्व बोलतात ते केव्हा इलेक्शनच्या वेळा. नंतर काय हिंदू समाजाचं रक्षण असेल, हिंदू कार्यकर्त्यांचे केसेस असेल, ते काही एकही त्याच्याबद्दल विचार करत नाही. उदाहरण सांगतो, हल्ली झालेल्या चुनावमध्ये नेहा हिरेमठ हुबळीमध्ये जे अत्याचार आणि मर्डर झालं, अमित शाह येऊन गेले.
त्यानंतर किती केसेस झालेत, किती अत्याचार, किती हे झाले. बीजेपीचे MLA MP गपचूप आहेत. का जात नाही घरी? का लढत नाही? फक्त इलेक्शनच्या वेळेला तुमचं नाटक काय? नाही का, तसं करू नका. आम्ही आता सोडणार नाही. आम्ही तुम्हाला मत घातलेलं आहे, आम्ही तुमच्या घरासमोर बसणार आहोत, धरण बसणार. हिंदूंचं रक्षण करा, हिंदू मुलींचं अत्याचार थांबवा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.